चल, तुझा मुख्यमंत्री बाप यायच्या अगोदर तुझा सगळा सोपस्कर करून टाकतो. चल.
काकडे, काकडे, सोडा तिला.
कोणाला सोडू? हिला? ही देवदाशी आहे, देवदाशी. देवदाशी म्हणजे माहितीये का?
ही माझी मुलगी आहे.
तुमची मुलगी? अहो काय सांगताय काय? अहो कवडेवाडी सारख्या मागासलेल्या खेड्यातली देवदाशी झालेली बया ही तुमची मुलगी? या राज्याची मुख्यमंत्र्याची मुलगी? अरे या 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 पत्रकार आले, पत्रकार आले, या या या.
साहेब, सकाळी काय वृत्तपत्रांनी.
थांबा, त्यांना काय विचारतं, मला विचारा की. याने मला आता सांगितलं देवदाशी झालेली बाई यांची पोरगी आहे. विचारा.
साहेब, सकाळी वृत्तपत्रामध्ये छापलेली बातमी खरी समजायची का?
देवदासी झालेली ही मुलगी खरंच तुमची आहे का?
बोला सीएम साहेब, बोला.
बोला सीएम साहेब, बोला.
हा बोला बोला, सांगा की
बोला बोला बोला
बोला सीएम साहेब, बोला.
लोकांना.
बोला बोला सीएम साहेब, आम्हाला तुमचं
सत्य कधी लपवू नये, सांगा की.
बोला सीएम साहेब, बोला.
स्टेटमेंट हवं.
हो, ही मुलगी आहे माझी.
बघा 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 काय म्हणतात बघा, हे राज्यकर्ते म्हणे म्हणे मुख्यमंत्री आमचे. हा, अरे यांच्या पोरी अशा देवदाशी व्हायला लागल्या तर मग राज्याची सुधारणा काय करणार होय? 100 वर्ष राज्याला मागे घेऊन चाललेत. यांना मुख्यमंत्र्याच्या खुर्चीवर बसायचा काय अधिकार आहे? मी विरोधी पक्षाचा आमदार म्हणून मागणी करतो की हे सरकार बरखास्त व्हायला पाहिजे, बरखास्त. आता या वक्ताला या मुख्यमंत्र्यांनी खुर्ची सोडावी आणि राजीनामा द्यावा आता या वक्ताला.
साहेब, आमदार काकड्यांच्या मागणीबद्दल आपली प्रतिक्रिया काय?
मुख्यमंत्रीपद तुम्ही सोडणार आहात काय?
बोला सीएम साहेब, आपण राजीनामा देणार का?
तर प्लीज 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 जरा प्लीज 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 प्लीज. आमदार साहेब, तुम्ही पण लक्षात ठेवा, यापुढे कवडेवाडीमधला प्रत्येक माणूस हा सुशिक्षित झालेला असेल, सुसंस्कृत झालेला असेल. तो आपली सगळी कर्तव्य बजावेल आणि अधिकारही सांगेल. यापुढे कवडेवाडी म्हणजे तुमच्यासारख्या संधीसाधू राजकारण्यांकरता चराऊ रान राहणार नाही. ते गाव माणसांचं होईल, सुसंस्कृत सुशिक्षित माणसांचं गाव होईल.
मुख्यमंत्री साहेबांचा, मुख्यमंत्री साहेबांचा, मुख्यमंत्री साहेबांचा.
ऑफिसर, आमदार साहेबांची काळजी घ्या.